अमृत भारत एक्स्प्रेसमुळे नंदुरबारहून थेट 'जगन्नाथ पुरी'चा मार्ग मोकळा. माजी खासदार हिना गावित यांच्या हस्ते नंदुरबार स्थानकात हिरवा झेंडा. दीपक गोसावी. नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे. बहुप्रतीक्षित उधना ब्रह्मपूर अमृत भारत एक्स्प्रेस या नवीन रेल्वे गाडीला नंदुरबार रेल्वे स्थानकात संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी हिरवा झेंडा दाखवला. यामुळे नंदनगरीतून थेट ओडिशातील जगन्नाथपुरी येथे जाणाऱ्या असंख्य भाविकांची गैरसोय दूर झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या गाडीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी पंतप्रधान मोदी आणि केंद्र सरकारचे विशेष आभार मानले. देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्यासाठी नंदुरबार येथून आता रेल्वे गाड्या उपलब्ध होत आहेत. उधना ब्रह्मपूर एक्सप्रेसमुळे यात आणखी मोठी भर पडली आहे, असे त्या म्हणाल्या. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या नवीन एक्सप्रेसला नंदुरबार येथे थांबा मिळाल्यामुळे येथील भक्तगणांना आता थेट जगन्नाथपुरीला जाणे शक्य होणार आहे. ही एक्सप्रेस महाराष्ट्र, गुजरात, ओडिशा, आंध्र प्रदेश आणि छत्तीसगड या पाच महत्त्वाच्या राज्यांना जोडणार आहे. या गाडीचं वेळापत्रक एकोणीस हजार एकवीस छेद एकोणीस हजार बावीस क्रमांकाची ही साप्ताहिक सेवा असणार आहे. उधना ते ब्रह्मपूर एकोणीस हजार एकवीस ही गाडी दर रविवारी सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी उधना येथून निघेल आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सेवा सुरू करेल. ब्रह्मपूर ते उधना एकोणीस हजार बावीस ही गाडी दर सोमवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ब्रह्मपूर येथून सुटेल आणि पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सेवा सुरू करेल. या ऐतिहासिक क्षणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी अध्यक्ष सुहास नाईक यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मोदीजींनी अमृत भारत एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार स्टेशनवरून देखील ही गाडीला झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपस उपलब्ध आहे आणि आज ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.